भदन्त डॉ.उपगुप्त महाथेरो यांच्या 50 व्या पब्जाविधी व गौतम वाघमारे यांचा सेवा गौरव सोहळा संपन्न. पूर्णा बुद्ध विहार येथील अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदन्त डॉ.उपगुप्त महाथेरो यांच्या 50 व्या पब्जाविधी म्हणजेच त्यांनी आपल्या जीवनातील ग्रस्त जीवनातील त्याग करून पब्जाविधी दीक्षा भगवे काषाय वस्त्र परिधान करून गेल्या 50 वर्षेपासून संपूर्ण भारतभर नव्हे तर थायलंड, ब्रह्मदेश, श्रीलंका, नेपाळ, भूतान अशा अनेक विदेशामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार कार्याचा 50वा गौरव सोहळा घेण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांनी व उपासक उपासिकांनी पुष्पगुच्छ व चिवरदान करून त्यांचा आदर सत्कार करण्यात आला. यावेळी गौतम संतुका वाघमारे, सहशिक्षक, छत्रपती संभाजी विद्यालय, सुहागन, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांचाही सेवानिवृत्त सेवा गौरव सोहळा घेण्यात आला. गौतम वाघमारे यांच्या सेवेतून बरेचसे विद्यार्थी विद्यार्थिनी घडून जीवनात यशस्वी झाले. तर यावेळी गौतम वाघमारे यांना देखील आलेल्या मित्रपरिवार, नातेवाईक, नेते मंडळी यांनी त्यांना शाल, पुष्पगुच्छ, हारतुरे व कपडेरूपी भेट देऊन त्यांचाही सत्कार सेवा गौरव करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजी विद्यालयाचे अध्यक्ष HL Bhosale, Chhatrapati Sambhaji विद्यालयाचे सचिव DB Mane व भारतीय स्टेट बँक शाखा पूर्णा शाखा अधिकारी अमित कुमार जोंधळे, रिपाई नेते प्रकाश कांबळे, उत्तम खंदारे, विजय बगाटे, मुकुंद भोळे, PG Ranveer, Vijaykumar Jondhale, Shamrao Jogdand, Ashok Kamble, Gautam Kale, Mohan Lokhande, Mahanand Gaikwad, Pravin Kankute सह उपासक उपासिका, इष्टमित्र परिवार, नातेवाईक आदी मान्यवरांची उपस्थित होती. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीकांत हिवाळे यांनी मानले.
आज 5 मार्च 2025 रोजी बुद्धविहार पूर्णा येथे माझ्या सेवा गौरव सोहळ्याला उपस्थित या पूर्णा बुद्ध विहाराचे प्रमुख भंतेजी पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, पूजनीय भदंत पयामुशजी आणि बाहेर गावाहून आलेले पूजनीय भदंत भिक्खूसंघ, तसेच आज माझ्या सेवेचा गौरव करण्यासाठी, त्यानिमित्ताने माझ्यावर प्रेम करण्यासाठी उपस्थित मान्यवर उपासक उपासिका, बाहेरगावावरून, अगदी दूरवरून, पुणे, अकोला अशा ठिकाणावरून माझे आप्तेष्ट नातेवाईक आजच्या प्रसंगी उपस्थित राहिलेत. खरे जर म्हटलं तर मी स्वतःला सद्भाग्याचा माणूस समजतो, कारण मी ज्या संस्थेमध्ये गेली 27 वर्षापासून अविरत सेवा केलेली आहे, त्या संस्थेशी संबंधित अध्यक्ष, त्या संस्थेचे अध्यक्ष, सचिव, इतर संचालक मंडळ मला त्या संस्थेमध्ये कार्य करीत असताना अगदी काडीचाही त्रास झाला नाही, मानसिक त्रास झाला नाही. उलट संचालक मंडळाकडून मला वेळोवेळी आर्थिक, मानसिक समाधान लाभलं. त्या संस्थेमध्ये मान, सन्मान, इज्जत मला मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात, उपदेश करतात, बांधवांना सल्ला देतात की 1000 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघासारखं जीवन जगा, अर्थात सन्मानानं जीवन जगा, असं बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ते सन्मानाचं जीवन मला त्या संस्थेमध्ये लाभलं. माझ्यावर खूप जणांनी, खूप विद्यार्थी, शिक्षक, सुहागन येथील सर्व नागरिक 27 वर्षात माझ्याबरोबर अगदी सहकार्य वृत्तीनं वागले. असा एकही विद्यार्थी माझ्याशी 27 वर्षाच्या काळात मला अगदी हीनभावनेनं किंवा उद्धटपणानं अजिबात बोललेला नाही. पालकांची सुद्धा माझ्याकडे आतापर्यंत तक्रार आलेली नाही. शाळेतील शिक्षकांनी माझ्या संदर्भात, मुख्याध्यापकांनी तुम्ही असेच आहात, तुम्ही तसेच आहात, अजिबात त्यांनी मला बोललेले नाही. आमचे सर्वांचे सहकार्याचे संबंध राहिलेले आहेत. अगदी बुद्ध विहारात सुद्धा डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो हे माझ्या प्रती, ते माझ्यासाठी आदरणीय आहेत.
मला दोन व्यक्तींची आदरयुक्त भीती वाटते. कालही मी माझ्या मनोगतामध्ये व्यक्त केलेलं आहे. पूर्णा येथील डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो आणि आमच्या संस्थेचे आदरणीय संचालक अध्यक्ष, संस्थेचे अध्वर्यू आदरणीय भोसले सर, या दोघांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदरयुक्त भीती आहे. भीती दोन प्रकारची असते. एक प्रेमाखातर आदरयुक्त भीती आणि दुसरी दहशत, द्वेष, दहशतून निर्माण होणारी भीती. माझ्या मनात या दोन व्यक्तीबद्दल आदरयुक्त भीती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची महती प्रतिपादन करताना म्हटलंय, शिक्षण हे दुधारी शस्त्र आहे. एक त्या शस्त्राची धार प्रतिकूल परिस्थितीवर मात करते आणि दुसरी त्या शस्त्राची धार दुष्टांचा संहार करते. माझी प्रगती, मी जो आज काही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वानं आहे आणि शिक्षणाची कास भरल्यामुळं माझा उत्थान झालेला आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच मुख्य आहेत. तेव्हा आजच्या प्रसंगी सर्व उपस्थित राहिलेत. उपस्थित राहून माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला, तेव्हा सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. नव्हे, सर्वांच्या ऋणाईतच राहणे पसंत करतो. जय हिंद.